अर्थसंकल्पावरच्या चर्चेला राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी विधानसभेत उत्तर दिलं. त्यानंतर अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला. या चर्चेत एकूण पंचाहत्तर आमदारांनी सहभाग घेतला असं सांगून अजित पवार म्हणाले की विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी लाडक्या बहिणींची माया भावाला कधीही अडचणीत आणत नाही. जाहीरनामा पाच वर्षासाठी आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींचे पंधराशेचे एकवीसशे रुपये नक्कीच करणार असंही पवार म्हणाले. पुण्यातल्या धानोरी परिसरासह विविध भागात कोयते हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळक्यांचा प्रश्न आमदार बापू पठारे यांनी विधानसभेत उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे परिसरात गेल्या काही काळात अशा प्रकारच्या नऊ घटना झाल्या असून यातले एकोणीस आरोपींपैकी सोळा बालकं ही विधी संघर्षित असल्याचं सांगितलं. प्रसारमाध्यमातल्या बातम्यांचा तसंच मथळ्यांचा उल्लेख करून फडणवीस म्हणाले की माध्यमं या टोळक्यांचे कोयता गँग असा उल्लेख करत महिमामंडन करत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये साठ ते सत्तर टक्के घटनांमध्ये विधी संघर्षित बालकं आहेत. केवळ दादा व्हायचे इतकाच त्यांचा हेतू आहे. त्यामुळे दिशा नावाचा एक कार्यक्रम हाती घेतला असून त्याद्वारे फुटबॉलचं प्रशिक्षण आणि अन्य काही उपक्रम राबवले जात आहेत. नागपूरमध्ये औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी करत निघालेला मोर्चा आणि त्यानंतर घडलेल्या घटनांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेला निवेदन करून दिली. सकाळचा मोर्चा संपल्यानंतर दुपारी शहरात शांतता होती. मात्र रात्री पूर्वनियोजित पद्धतीनं दंगा पसरवला गेला आणि त्यावेळी पोलिसांवरही हल्ला झाला. यात तीन उपायुक्तांसह तेहतीस पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती त्यांनी दिली. राज्य राखीव पोलीस दलाच्या पाच तुकड्या तैनात करण्यात आल्या असून शांतता प्रस्थापित करणाऱ्या पोलीस दलावर हल्ला करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असा इशाराही फडणवीस यांनी दिला. अर्थसंकल्पावरच्या अनुदानाच्या विभागनिहाय मागण्यांवर चर्चा सुरू असताना मंत्री सभागृहात उपस्थित नसल्याबद्दल विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. सत्ताधारी पक्षांच्या काही आमदारांनीही याबद्दल नाराजी व्यक्त करत टीका केली. अनुदानाच्या मागण्यांवर ज्या विभागांबद्दलची चर्चा सुरू आहे त्या विभागांचे मंत्री सभागृहात उपस्थित नसल्याबद्दल विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षांमधले अर्जुन खोतकर, सुरेश धस यांनीही मंत्र्यांच्या अनुपस्थितीबद्दल सरकारवर टीका केली. भास्कर जाधव आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंत्र्यांनी चर्चेला उपस्थित न राहणं हे सभागृहाचं अवमूल्यन आहे अशी टीका केली. आमदार अमित साटम यांनी आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू झाला होता याकडे सभागृहाचं लक्ष वेधलं. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सरकारनं एसआयटी नेमली, पण त्याच्या तपासाचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही आणि दोन वर्षानंतरही कोणताही निष्कर्ष समोर आलेला नाही. दिशा सलियनचे वडील सतीश सलियन यांनी दिशावर गँग रेप करून खून केला गेला आहे असा आरोप केला असून त्यांनी न्यायालयात धाव घेतली. शासनाला माझी विनंती आहे की डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये एसआयटी नेमली, त्यांनी काय चौकशी केली, काय निष्कर्ष आला हे जनतेसमोर कधीपर्यंत आणणार अशी विचारणा साटम यांनी केली.
दिशा सलियनच्या वडिलांनी ज्यांची नावं घेतली आहेत त्या चार मित्रांसह तत्कालीन मंत्री, MUMBI च्या महापौर या सर्व व्यक्तींची चौकशी करणार का, असा सवालही साटम यांनी विचारला. मंत्री नितेश राणे तसंच मंत्री शंभूराज देसाई यांनी संबंधितांना तात्काळ अटक करून चौकशी करावी अशी मागणी केली. यापूर्वीच्या काळात केंद्रीय मंत्र्यांवर कारवाई केलेली होती हेही निदर्शनास आणलं. या विषयावरून सत्ताधारी सदस्यांनी सभागृहाच्या हौद्यात येऊन घोषणाबाजी केली. त्यामुळे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब केलं. सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर सत्ताधारी सदस्यांनी हाच मुद्दा लावून धरला. त्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या प्रकरणी कुठल्याही राजकीय पक्षाची व्यक्ती असली तरीही कायदा सर्वांना सारखा आहे आणि त्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असं स्पष्ट केलं. आमदार संग्राम जगताप यांनी ससाणे नगर, श्रीगोंदा, अहिल्यानगरच्या भागात कुरेशी टोळीची दहशत असून खून केल्यावर त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही असं सांगून गोहत्या, गोतस्करी करणाऱ्या या टोळीच्या लोकांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली. गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की गोहत्येसंदर्भात वारंवार गुन्हे दाखल झाले असतील तर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल केले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदनाद्वारे घोषणा केली की यंदाच्या MAHARASHTRA भूषण पुरस्कारासाठी शिल्पकार राम सुतार यांची निवड करण्यात आली आहे. फडणवीस म्हणाले की सुतार यांचं वय शंभर वर्ष आहे आणि अजूनही ते कार्यरत आहेत, शिल्प करत आहेत. चैत्यभूमीचं स्मारक उभारलं जात असून तिथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळाही राम सुतारच तयार करत आहेत असंही त्यांनी सांगितलं. शुक्रवारी क्रमांक एक ते आठ असे सर्व प्रश्न नगरविकास विभागाशी संबंधित असल्यानं आणि खात्याचे मंत्री असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा त्यांचे राज्यमंत्रीही सभागृहात नसल्यानं अध्यक्षांनी प्रश्न क्रमांक नऊ सभागृहात पुकारला. त्यानंतर सत्ताधारी तसंच विरोधी बाजूच्याही आमदारांनी मंत्री सभागृहात उपस्थित नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यामुळे अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब केलं. आमदार जयंत पाटील यांनी सभागृहात नियमांची ऐशीतैशी केली जात असल्याचा आरोप केला. तातडीची घटना असेल तर लक्षवेधी सूचना मांडली जाते, पण जुन्या किंवा भूतकाळातल्या घटनांवर लक्षवेधी कशा मांडल्या जातात असा सवालही त्यांनी केला. आमदार दिलीप लांडे यांनी MUMBI तल्या चांदिवली भागात अंमली पदार्थ तसंच गुटख्याची विक्री सर्रासपणे केली जात असल्याचा प्रश्न लक्षवेधी सूचनेद्वारे मांडला. त्यावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उत्तर देताना राज्यात अंमली पदार्थ विरोधी कृती दल तयार करण्यात आलं असून गेल्या दोन वर्षात विक्रमी संख्येनं कारवाई करून सर्वाधिक गुटखा साठे जप्त केले आहेत अशी माहिती दिली. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत निवेदन सादर करून वांद्रे पूर्व इथं राज्याचे महापुराभिलेख भवन बांधण्यात येईल अशी घोषणा केली. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना दोन हजार चोवीसचा MAHARASHTRA भूषण पुरस्कार जाहीर. राज्याचं उत्कृष्ट वाळू धोरण लवकरच जाहीर करणार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावर सभागृहाचा विश्वास दाखवणारा प्रस्ताव बहुमतानं मंजूर, विरोधकांचा सभात्याग. समाजमाध्यमांवरचं शासकीय अधिकाऱ्यांचं बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
राज्यात महामार्गावर दर पंचवीस किलोमीटरवर शौचालयांची उभारणी करण्यात येणार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाची पुनर्रचना करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ही होती विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या आठवड्यातल्या कामकाजाची वैशिष्ट्यं. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना दोन हजार चोवीस या वर्षाचा MAHARASHTRA भूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात केली. बारा मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालच्या निवड समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पंचवीस लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनात सांगितलं. वाळू तस्करी आणि वाळू माफियांना चाप लावण्यासाठी लवकरच राज्याचं उत्कृष्ट वाळू धोरण जाहीर करण्यात येईल. महसूल अधिकाऱ्यांप्रमाणे पोलिसांनाही वाळू माफियांवर थेट कारवाईचे अधिकार देण्याचा सरकारचा विचार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानपरिषदेत यासंदर्भातल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. मागणीनुसार पुरवठा झाला तर वाळूची माफियागिरी थांबू शकेल. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात दगडापासून वाळू तयार करणारे चाळीस ते पन्नास क्रशर लावून त्याला उद्योगाचा दर्जा देण्याचा सरकारचा मानस असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. नागपुरात सोमवारी रात्री झालेली हिंसक घटना ही समाजकंटकांनी पूर्वनियोजित कट करून केलेला हल्ला आहे आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांचा रोखठोक हिशेब होईल, कोणालाही सोडणार नाही. राज्य अस्थिर करण्यासाठी अशा प्रकारचे कट रचले जात असल्याचं उपमुख्यमंत्री आणि सभागृह नेते एकनाथ शिंदे यांनी विधानपरिषदेत निवेदनाद्वारे सांगितलं. तत्पूर्वी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत पोलिसांच्या दुर्लक्षामुळे नागपुरात हा प्रकार घडल्याचा आरोप केला, तर CONGRESS चे अभिजित वंजारी यांनी या स्थगन प्रस्तावाला समर्थन दिलं. विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावर सभागृहाचा विश्वास दाखवणारा प्रस्ताव सभागृहात बहुमतानं मंजूर करण्यात आला. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी गोऱ्हे यांच्यावरच्या विश्वासाचा प्रस्ताव मांडला होता. विरोधकांनी मात्र या विश्वासदर्शक प्रस्तावावर आक्षेप घेत विरोध केला. विरोधकांच्या घोषणाबाजीमुळे सभागृहाचं कामकाज दोनदा स्थगित करावं लागलं. विश्वास प्रस्ताव संमत झाल्यानंतर त्याचा विरोध करत विरोधकांनी सभात्याग केला. शासकीय कर्मचाऱ्यांनी समाजमाध्यमांवर सक्रिय असावं, मात्र केवळ स्वतःच्या उदात्तीकरणासाठी त्याचा वापर करू नये. सामान्य लोकांच्या उपयोगासाठी वापर करावा. समाजमाध्यमांवरच्या शासकीय अधिकाऱ्यांचं बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही. समाजमाध्यमांवरचा वाढता वापर लक्षात घेता शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्त नियमांमध्ये बदल करून येत्या तीन महिन्यात नवं धोरण आणणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी कोणताही विधिनिषेध न पाळता समाजमाध्यमांचा वापर करत असल्याबाबतची लक्षवेधी सूचना भाजपाचे परिणय फुके यांनी मांडली होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते. भरती प्रक्रिया वेगवान करण्यासाठी MAHARASHTRA लोकसेवा आयोगाची पुनर्रचना करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी CONGRESS च्या शिवाजीराव गर्जे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. आयोग स्वायत्त असला तरी तिला सक्षम करण्याची जबाबदारी सरकारची आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर MAHARASHTRA लोकसेवा आयोगानंही वेळापत्रक तयार करावं अशा सूचना देण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
राज्यात महामार्गांवर दर पंचवीस किलोमीटर अंतरावर शौचालयं उभी करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला असून या स्वच्छतागृहांची देखभाल, सुरक्षा आणि स्वच्छता राखण्यासाठी स्वयंसेवी किंवा बचत गटांना स्टॉल देऊन त्यांना ही जबाबदारी देण्यात येईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी सांगितलं. महिलांसाठी स्वच्छतागृहांची कमतरता असल्याबाबत भाजपाच्या चित्रा वाघ यांनी उपस्थित केलेल्या चर्चेला उत्तर देताना मंत्री शिवेंद्र राजे बोलत होते. राज्याचं कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण येत्या एप्रिल महिन्यात जाहीर होईल, अशी माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी दिली. शिक्षणामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी हे धोरण आणल्यानंतर संबंधित तज्ज्ञांसह शिक्षक आणि पालकांची समिती स्थापन केली जाईल. कृत्रिम बुद्धिमत्ता हे अनेक संधी निर्माण करणारे असली तरी डेटा संरक्षणाचं आव्हान आपल्यासमोर असेल. त्यासाठी चार वर्षात नागरिकांमधून पन्नास हजार सायबर सुरक्षा योद्धे तयार करणार असल्याचंही मंत्री शेलार यांनी सांगितलं. भाजपाचे श्रीकांत भारतीय यांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. विधान परिषदेवर निवडून आलेले शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे दादाराव केचे, संजय केनेकर, संदीप जोशी, राष्ट्रवादी CONGRESचे संजय खोडके यांनी सदस्यत्वाची शपथ घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या नवनिर्वाचित सदस्यांचा सभागृहाला परिचय करून दिला. माथाडी कामगारांसंदर्भातल्या कायद्यात कालानुरूप बदल करणाऱ्या तरतुदींसंदर्भातलं विधेयक विधानपरिषदेत मंजूर करण्यात आलं. तर विधेयकातल्या तरतुदी माथाडी कामगारांच्या हिताच्या नसल्याचं सांगत विरोधकांनी हे विधेयक पुन्हा एकदा संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्याची मागणी केली. मात्र कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी हे विधेयक माथाडी कामगारांच्या चांगल्या भविष्यासाठी असल्याचं नमूद करत यासंदर्भात हितसंबंधितांची बैठक घेऊन आक्षेपांचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. या विधेयकात माथाडी कामगारांची व्याख्या अधिक व्यापक करण्यात आली असून माथाडी कामगारांची वयोमर्यादा चौदावरून अठरा तर सेवानिवृत्तीचं वय पासष्ट वर्ष इतकं निश्चित करण्यात आलंय. तसंच पासष्ट वर्षानंतरही काम करायचं असेल तर वैद्यकीय प्रमाणपत्र देणं आवश्यक राहील अशी तरतूदही विधेयकात करण्यात आली आहे. तर कोणत्याही अटी शर्तींचं उल्लंघन न करता राज्य सरकारनं आर्थिक शिस्त पाळल्याचं वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधानपरिषदेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. आर्थिक शिस्त पाळताना जनकल्याणाच्या योजनांसाठी पुरेशी तरतूद केल्याचं त्यांनी सांगितलं. सोमवारपासून अधिवेशनाच्या चौथ्या आणि अंतिम आठवड्याच्या कामकाजाला सुरुवात होईल.